तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
बदलापूरच्या त्या दुर्दैवी घटनेनंतर अंबरनाथचे सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड यांनी मुलांच्या सुरक्षेसाठी शाळेत मोफत सीसीटीव्ही लावण्याचे आवाहन केले होते. त्यांच्या या आवाहनानंतर अनेक शाळांनी सीसीटीव्ही लावण्यासाठी मागणी केली होती. दरम्यान अंबरनाथ पूर्वेला असणारी भाऊसाहेब परांजपे या शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी पुराणिक यांनीही मुलांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्हीची मागणी केली होती. त्यांच्या या मागणीची दखल घेत कमिटी मेंबर राजा रहाणे यांनी तात्काळ शाळेत सीसीटीव्ही लावणे सुरू केले आहे. तर इतक्या तत्परतेने आणि कोणतेही हितचिंतक न ठेवता समाजसेवक अनिल गायकवाड यांनी शाळेत निस्वार्थ भावनेने सीसीटीव्ही लावले म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका यांना भावना व्यक्त करताना शब्द सुचेनासे झाले होते. तर भाऊसाहेब परांजपे ही अंबरनाथमधील सर्वात जुनी शाळा असून यामध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत. तर बदलापुरातील शाळेतील ती दुर्दैवी घटना पुन्हा घडू नये यासाठी दक्षता म्हणून शाळेच्या मुख्याध्यापकांनी पूर्णपणे जबाबदारी स्वीकारली आहे आणि त्या दृष्टीने त्या काळजी घेत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. शीतल मोरेसह अभय शर्मा.
नमस्कार, मी माधुरी पुराणिक, विजया आठले शाळेची मुख्याध्यापिका म्हणून मी काम करते. इथे माझ्याकडे शिशुवर्ग ते चौथी इथपर्यंतचे वर्ग आहेत. बदलापूरमध्ये झालेल्या दुःखद घटनेमुळे सगळे सजगता झाल जागृ सजगता सगळीकडे निर्माण झाल्यामुळे आमच्या इथे सुद्धा या मोठ्या प्रमाणावर पटकन आणि लवकरात लवकर कॅमेरे बसवण्याचं काम करायच करायची जी आम्हाला वरतून ऑर्डर आली, तर त्याप्रमाणे पूर्वीपासून शाळेमध्ये स्टेजवरती आणि कॉम्प्युटर रूमच्या इथे पॅसेजमध्ये आमच्याकडे सी सी टी व्ही पहिल्यापासून होतेच, पण आता वर्ग पा वर्गामध्ये पण वर्गात काही एखादी घटना घडली तर ती तात्काळ कळावी, शिक्षकांना कळावी, मुख्याध्यापकांना कळावी, वरिष्ठांना कळावी, याबाबत जागरूकता निर्माण सगळ्या शाळांमध्ये व्हायला पाहिजे. आणि या उद्देशाने मी तात्काळ कामाला लागले. एका दिवसातच मला ए बी सी माझ्या माजी विद्यार्थ्यांकडून गायकवाड हे सी सी टी व्ही मोफत प्रोव्हाइड करणार आहेत असं आम्हाला कळल्यावरती मी त्यांच्याशी संपर्क साधला. संप संपर्क साधायच्या एक तासाभरातच रहाणे म्हणून आहेत ते, त्यांनी मला कॉल केला आणि अक्षरशः मला अगदी भयंकर कौतुक वाटतंय की काल मी त्यांच्याशी संपर्क साधला, काल ते माझ्याशी दुपारी येऊन बोलून गेले आणि आज सगळ्या वर्गांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचं अर्जंट बेसिसवरचं काम चालू आहे. अतिशय मला म्हणजे ही ही जी गोष्ट त्यांनी केली आहे ती मला म्हणजे फार त्यां मी फार कृतज्ञ आहे त्याच्याबद्दल.
आता म्हणजे मी काल मला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींवरती माझा पहिल्यांदा विश्वास नाही बसला की कोणीही आत्ताच्या काळामध्ये कोणी असं फुकट का म्हणून सगळ्या गोष्टी इतकं प्रो हे सगळं, कारण याचं बजेट जेव्हा संस्थेने आमच्या काढलं ते जवळजवळ आठ ते दहा लाखापर्यंतचं बजेट आहे असं आम्हाला नाही, जवळजवळ आमच्या संस्थेच्या बारा शाळा आहेत. पण मग ज्या वेळेला मी त्यांना हे प्रश्न विचारला तर म्हणाले की लहान मुलांच्या उपयोगी पडण्या इतकं दुसरं दैवी कार्य नाही. तर ह्या अगदी इतक्या निखळ आणि माणसाच्या बोलण्यातनं त्यांचा खरेपणा सच्चेपणा कळतो की ज्यांनी ज्या तात्काळ कार म्हणजे जी त्या कारवाई करायची होती जी ज्या प्र तात्काळपणे करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे त्यांचा खरेपणा आम्हाला म्हणजे खरोखरच जाणवला. मी फक्त त्यांच्याशी एकदाच संवाद साधला गायकवाडांशी, मी प्रत्यक्ष अजून त्यांना पाहिलं नाही, पण त्यांनी रहाणेंना पाठवलं आणि आज काम सुरू मला असं वाटतं आता पूर्णत्वास जवळजवळ पूर्ण झालेलं आहे काम. आम्ही आम्ही we are very very happy आणि खूप समाधानी आहोत की असं, आणि समाधानी म्हणण्यापेक्षा सुद्धा अत्यंत कृतज्ञ आहोत. म्हणजे आम्ही त्यांच्यामध्ये आम्ही ऋणामध्ये राहू इच्छितो, कारण हे फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. माधुरी पुराणिक, मी बदलापूरलाच राहते आणि मी ज्या शाळेमध्ये जी घटना घडली त्याची मी विद्यार्थिनी आहे आणि ती मा आदर्शाप्रमाणेच आदर्श शाळा होती, पण काय कोणामुळे काय घडलं असेल, पण ते ह्या पुढे म्हणजे कधीही काही होऊ शकतं. आपण किती सजग आणि जागृत राहणं गरजेचं आहे शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि संस्थेने सुद्धा. तर हा एक एक आम्हाला दिलेला धडा म्हणू आपण की याच्यातनं आम्ही शहाणे होतो असं म्हणण्याऐवजी आम्ही अधिक याच्यापुढे शहाणे होत जाऊ आणि अशी परिस्थिती कुठेही उद्भवू नये याच्यासाठी परमेश्वरचरणी प्रार्थना आहेच, पण त्याच्यासाठी मी वैयक्तिकरित्या माझ्या शाळेची पूर्णतः जबाबदारी घ्यायला म्हणजे घ्याय आजपासून नाही घेत आहे, पण याच्यापुढे पण सजगतेने घेईन अशी हमी देते तुम्हाला असं म्हणेन. आणि परत एकदा गायकवाड आणि रहाणे आणि आपण या सगळ्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते.
Metro News Ambernath.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.